जुईनगरला स्वतंत्र पिनकोड मिळावा यासाठी B R S P तर्फे सह्यांची मोहीम. नवी मुंबईतील जुईनगरसाठी स्वतंत्र पिनकोड क्रमांक मिळावा ह्याकरिता बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने सेक्टर चोवीस ह्या ठिकाणी सह्यांची मोहीम राबविण्यात आली. जुईनगरमधील काही भाग सानपाडा व नेरुळ विभागात येतो. नवी मुंबई शहर स्थापन झाल्यापासून आजपर्यंत प्रशासकीय काम असंच सुरू आहे. त्यामुळे जुईनगरमधील रहिवाशांना द्विधा मनस्थिती होते. त्यामुळे जुईनगरला स्वतंत्र पिनकोड क्रमांक मिळावा जेणेकरून जुईनगरची स्वतंत्र ओळख निर्माण होईल आणि प्रशासकीय कामात सुटसुटीतता येईल असे बी आर एस पीचे शहर अध्यक्ष नवीन प्रताप यांनी सांगितले.
नवी मुंबई शहर वसून आणि त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका बनून आज जवळपास तीस पस्तीस वर्ष झालेले आहेत. त्याच्यामध्ये जुईनगर हा विभाग असा आहे, आज पंचवीस वर्ष आज इथे आम्ही सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने राहत आहोत. परंतु जुईनगरमध्ये चार सेक्टर येतात आणि ते चार सेक्टर, एक सेक्टर सानपाड्यामध्ये जातो, एक सेक्टर तुर्भ्यामध्ये जातो आणि दोन सेक्टर नेरूळमध्ये जातो. याच्यामुळे जुईनगरवासियांना प्रशासकीय काम करताना कधी नेरूळला जावं लागतं, कधी तुर्भ्याला जावं लागतं, कधी सानपाड्याला जावं लागतं. इवन जुईनगरला स्वतःचा पिनकोड नसल्या कारणाने आम्हाला कधी वाशीचा पिनकोड वापरावा लागतो, कधी नेरूळचा पिनकोड वापरावा लागतो. अशा अनेक प-, परिस्थितीमध्ये या द्विधा मनस्थितीमध्ये नागरिक गेली पंचवीस वर्षे राहत आहेत. तर जुईनगरला एक स्वतंत्र ओळख मिळावी, महानगरपालिका अखत्यारीमध्ये एक स्वतंत्र जुईनगरचं वॉर्ड म्हणून असावं, कारण आम्हाला वॉटर बिलसाठी तुर्भ्याला जावं लागतं, इलेक्ट्रिकसाठी आम्ही ह्या नेरूळ विभागात जातो. असे वेगवेगळे प्रश्न आहेत जुईनगरवासियांचे, कारण जुईनगरला स्वतंत्र अशी ओळख नाही आहे. त्या संदर्भात बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी नवी मुंबईच्या वतीने आज आम्ही हे आंदोलन म्हणण्यापेक्षा आम्ही सह्यांची मोहीम राबवलेली आहे. सकाळपासून अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. स्थानिक म्हणतात की अतिशय उत्कृष्ट असा मुद्दा तुम्ही घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज दिवसभर आम्ही सह्याची मोहीम राबवत आहोत.
नागरिकांचे तसे बघायला गेले तर अनेक प्रश्न आहेत, पैकी छोट्या मोठ्या कोणत्याही कारणा कारणासाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी ही कार्यरत असते हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि ते करत असताना अगदी छोटा काय होईना, अगदी या पिनकोडच्या संदर्भात का होईना, जागरूक जे जनता आहे त्यांनी बी आर एस पीकडे जी मागणी केली तर बी आर एस पीने संयुक्तरित्या जनतेची मागणी म्हणून हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला निश्चितच यश येईल अशी मी आशा व्यक्त करतो.